इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची, ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे? झालं सगळं. आता आता महाविघाडीसाठी येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला गोगो सेवा सुरू करायची आहे. गोगो सेवा, गोगो म्हणजे जावा आपल्या घरात आणि घरी बसलेल्या लोकांना लोक घरीच बसवतात. काम करणाऱ्या लोकांना लोक मतं देतात. काम करणारे लोक, अगदी ग्रासरूटला जाणारे लोक, फील्डवर काम करणारे लोक, फेसबुक लाईव्ह लोकांना चालत नाही, लोकांना थेट भेट हवी असते. आणि म्हणून अडीच वर्ष जे आपण काम केलं ते आपल्या समोर आहे. आणि म्हणून पराभवाच्या खात्रीने विरोधकांच्या नाकातोंडात पाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे ते रोज लो निवडणूक आयोगाकडे जात आहेत, निवडणूक आयोगाकडे काय काय आरोप करतायत. आणि म्हणून आरोप करता तुम्ही, जेव्हा तुम्ही जिंकले लोकसभेला तेव्हा तुम्ही आरोप केला नाही, विधानसभेला हरल्यावर आरोप केला. तुम्ही इतर राज्यात जेव्हा जिंकता तेव्हा आरोप करत नाही, परंतु जेव्हा हरता तेव्हा आरोप करता. मग ईव्हीएमवर आरोप करतात, निवडणूक आयोगावर आरोप करतात, कोर्टालाही सल्ला देतात, सगळं करू शकतात ते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा रडीचा डाव आहे, कारण जिंकल्यानंतर सगळं चांगलं असतं, हरल्यानंतर रडीचा डाव खेळता. आणि म्हणून एक म्हण आहे ती सांगतो, इज्जत गेली गावाची आणि मग आठवण आली भावाची, ही म्हण आहे ना. आता काय फायदा आहे? झालं सगळं आता. आणि म्हणून कुणाला लागू पडते ती काय मी सांगत नाही. आणि म्हणून शिवसेनेचा बा बाळासाहेबांचा मावळा कधी रडताना असा पाहिलाय का? रडीचा डाव खेळताना पाहिलाय? रडणारा नाही, लढणारा आहे, लढणारा. आणि